उन्हाळा सुरू झाला की बायकांची गडबड असते ती वाळवणीचे पदार्थ करायची. तर आज आपण वाळवणीच्या पदार्थापैकी पहिला पदार्थ करणार आहोत, तो म्हणजे उपवासाचे साबुदाणा पापड. उपवासाचे साबुदाणा पापड करायला अतिशय सोपी आहेत. पापड मस्त ट्रान्सपरंट होतात आणि तळल्यानंतर दुप्पट नाही तर चौपट फुलतात. हे पापड करण्यासाठी कोणाचीही मदत लागत नाही. आजची ही रेसिपी बघून तुम्ही अर्धा किलो नाही, एक किलो नाही तर अगदी पाच किलो साबुदाणा पापड सुद्धा अगदी आरामात करू शकता आणि फक्त दोन साहित्यामध्ये पापड तयार होतात. रेसिपीला सुरुवात करायच्या आधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. शेजारी बेल बटन दाबून ऑलवरती क्लिक करा. उपवासाच्या साबुदाणा पापडची ही रेसिपी सर्वांपर्यंत पोहोचण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. साबुदाणा पापड करण्यासाठी इथे मी एक कप साबुदाणा घेतलेला आहे. हा जवळपास दोनशे पन्नास ग्रॅम एवढा आहे. तुम्हाला अर्धा किलो किंवा एक किलो साबुदाण्याचे पापड करायचे असेल तरी सुद्धा तो साबुदाणा एका भांड्याने मोजून घ्यायचा. साबुदाण्यामध्ये पाणी टाकून दोन ते तीन पाण्यांनी साबुदाणा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. इथे साबुदाणा मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर आपल्याला साबुदाणा आधी भिजत घालायचा आहे, तर त्यासाठी अर्धा कप पाणी मी यामध्ये टाकलेलं आहे. इथे साबुदाणा भिजण्यासाठी पाणी थोडंसं जास्त झालं तरी सुद्धा चालेल. एक वाटी साबुदाण्यासाठी अर्धी वाटी पाणी आपल्याला इथे टाकायचं आहे. आता यावरती झाकण ठेवायचं आणि रात्रभर आपल्याला हा साबुदाणा भिजत ठेवायचा आहे. रात्रभर मी साबुदाणा मस्त भिजत ठेवलेला होता. आता झाकण काढून बघू. तुम्ही बघू शकता साबुदाणा मस्त भिजलेला आहे. साबुदाणा एकमेकांना खूप चिकटलेला आहे, तर आधी याला मोकळा सुटसुटीत करून घ्यायचा आहे. इथे मी साबुदाणा मस्त मोकळा सुटसुटीत करून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि अर्धी वाटी पाण्यामध्ये सुद्धा साबुदाणा मस्त भिजलेला आहे, लगेच मॅश होत आहे. थोड्या वेळासाठी साबुदाणा बाजूला ठेवायचा. नंतर गॅसवरती कढई ठेवायची आणि या कढईमध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. ज्या भांड्याने आपण साबुदाणा मोजून घेतलेला आहे त्याच भांड्याने तीन वाटी किंवा तीन कप पाणी आपल्याला कढईमध्ये टाकायचं आहे. म्हणजेच एक वाटी साबुदाण्यासाठी तीन वाटी पाणी आपल्याला इथे घ्यायचं आहे. तीन कप पाणी टाकून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे, तर मिठाचं प्रमाण सुद्धा अगदी परफेक्ट असायला हवं. दोनशे पन्नास ग्रॅम साबुदाण्यासाठी मसाला डब्यामध्ये असलेल्या चमच्यानी एक चमचा मीठ यामध्ये टाकायचं आहे. यामुळे साबुदाणा पापडमध्ये मीठ जास्त होत नाही आणि साबुदाणा पापड अळणी सुद्धा लागत नाही. पाणी बऱ्यापैकी गरम झालेलं आहे. इथे पाण्याला उकळी वगैरे काढून घ्यायची गरज नाही. पाणी थोडंसं गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला साबुदाणा टाकायचा आहे. फक्त साबुदाणा टाकताना तो एकाच वेळेस न टाकता थोडा थोडा करून टाकायचा आणि दुसऱ्या हाताने चमच्याने याला ढवळत राहायचं. साबुदाणा टाकल्यानंतर गॅस कमी ते मध्यम ठेवायचा आणि एकसारखं ढवळत साबुदाणा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. हे मिश्रण तुम्ही बघू शकता आता पांढरं शुभ्र दिसत आहे, पण जसजसं हे मिश्रण शिजत जाणार तसं हे पारदर्शक किंवा ट्रान्सपरंट होत जातं.
साबुदाणा टाकून फक्त दहा मिनिट झालेले आहेत आणि तुम्ही याचा रंग बघू शकता. आधी पूर्ण पांढरं शुभ्र होतं, आता ट्रान्सपरंट व्हायला सुरुवात झालेली आहे. इथे मिश्रणाला उकळी यायला सुरुवात झालेली आहे. तर आता गॅस सर्वात कमी करायचा आणि सर्वात कमी आचेवरती आपल्याला हे मिश्रण शिजवून घ्यायचं आहे. उकळी आल्यानंतर परत दहा मिनिट झाले मिश्रण शिजवून घेत आहे आणि हे आधीपेक्षा सुद्धा जास्त पारदर्शक झालेलं आहे. संपूर्ण मिश्रण आपल्याला कमी आचेवरती शिजवून घ्यायचं आहे. इथे पापडाचं हे मिश्रण पूर्णपणे ट्रान्सपरंट झाल्यासारखं दिसते आणि घट्ट सुद्धा झाल्यासारखं वाटत आहे. पण पापड घालण्यासाठी हे पूर्णपणे तयार झालं की नाही हे चेक करून घेऊ. त्यासाठी एका प्लेटमध्ये अर्धी पळी साबुदाण्याचं हे मिश्रण टाकायचं आणि प्लेट हलक्या हाताने खालीवर थोडीशी फिरवून घ्यायची. प्लेट हलवल्यानंतर साबुदाण्याचं मिश्रण एका ठिकाणी राहत नाही आहे, ते सगळीकडे पसरत आहे. याचाच अर्थ पापड घालण्यासाठी मिश्रण अजून पूर्णपणे तयार झालेलं नाही. त्यामुळे आणखी दहा मिनिट मंद आचेवरती हे मिश्रण आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. जवळपास दहा मिनिट झालेले आहेत. मंद आचेवरती मी साबुदाण्याचं मिश्रण शिजवून घेत आहे. तुम्ही बघू शकता आधीपेक्षा हे खूप घट्ट झालेलं आहे आणि आधीपेक्षा जास्त ट्रान्सपरंट सुद्धा झालेलं आहे. आता पापड घालण्यासाठी मिश्रण तयार झालं की नाही हे बघून घेऊ. त्यासाठी आधीसारखंच एका प्लेटमध्ये अर्धी पळी साबुदाण्याचं मिश्रण टाकायचं आणि प्लेट थोडीशी खालीवर करून बघायची. इथे तुम्ही बघू शकता मिश्रण अजिबात पसरत नाही आहे आणि एकाच जागेवरती आहे. याचाच अर्थ आपलं मिश्रण पापड घालण्यासाठी तयार झालेलं आहे. लगेच गॅस बंद करून घ्यायचा आणि दोन ते तीन मिनिट मिश्रण आपल्याला हलकंसं थंड करून घ्यायचं आहे. इथे मिश्रण पूर्ण थंड करून घ्यायचं नाही, तर फक्त दोन ते तीन मिनिट मिश्रण आपल्याला असंच ठेवायचं आहे. गरम गरम मिश्रणाचे पापड प्लास्टिकच्या पेपरवरती घातले तर ते प्लास्टिकचा पेपर वितळत नाही, पण प्लास्टिकचे गुणधर्म आपल्या पापडमध्ये उतरतात. असं होऊ नये त्यासाठी फक्त दोन ते तीन मिनिट मिश्रण हलकंसं थंड करून घ्यायचं. पापड घालण्यासाठी इथे मी प्लास्टिकचा वापर केलेला आहे. या पेपरवरती एक पळी मिश्रण टाकायचं आणि हलक्या हाताने पसरवून घ्यायचं. पळी पापड असल्यामुळे खूप जास्त मेहनत करावी लागत नाही. हलकीशी पळी मिश्रणावरती पसरली की लगेच गोल आकार येतो. तुम्हाला ज्या साईजचे म्हणजेच छोट्या आकाराचे किंवा मोठ्या आकाराचे पापड घालायचे आहेत त्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. इथे मी मध्यम आकाराचे काही पळी पापड घालून घेतलेले आहे. हे साबुदाणा पापड कमीत कमी दोन दिवस तरी उन्हामध्ये आपल्याला कडकडीत वाळवून घ्यायचे आहेत. संपूर्ण दोन दिवस उन्हामध्ये पापड मी कडकडीत वाळवून घेतलेले आहेत. पापड वर्षभर टिकण्यासाठी व्यवस्थित वाळवून घेणं खूप गरजेचं आहे. पापडामध्ये जरा देखील ओलसरपणा राहिला किंवा हलकेसे देखील मऊ राहिले तर वर्षभर पापड टिकत नाहीत. पापडांमधला एकन एक साबुदाणा मस्त उठून दिसत आहे आणि मस्त ट्रान्सपरंट झालेले आहेत. खालच्या बाजूने तुम्ही माझी बोटं सुद्धा बघू शकता. चला आता पापड तुम्हाला मी तळून दाखवते.
कढईमध्ये मध्यम ते मोठ्या आचेवरती तेल मस्त गरम करून घेतलेलं आहे. तेलामध्ये एक पापड सोडायचा आणि झाऱ्याने मस्त दाबून दाबून याला फुलवून घ्यायचं. तुम्ही बघू शकता पापड लगेच फुलला आहे. मस्त कढईभर असा आपला हा पापड फुललेला आहे. तुम्हाला मी परत एक पापड तळून दाखवते. फक्त हे पापड तळताना तेल चांगलं गरम असायला हवं. तेल जरा देखील कमी गरम असेल तर पापड व्यवस्थित फुलत नाहीत आणि खुसखुशीत सुद्धा होत नाहीत, तर कडक होतात. इथे मी तुम्हाला दोन पापड तळून दाखवलेले आहेत आणि पापड मस्त कढईभर फुललेत आणि मस्त पांढरे शुभ्र झालेले आहेत. उन्हामध्ये वाळवलेले हे उपवासाचे साबुदाणा पापड तुम्ही हवाबंद डब्यामध्ये भरून एक नाही तर संपूर्ण दोन वर्षासाठी सुद्धा ठेवू शकता. या पापडांना अजिबात काहीही होत नाही. जेव्हा तुम्हाला उपवास असेल अशा वेळेस तुम्ही हे पापड तळून खाऊ शकता. हे पापड खाण्यासाठी उपवास सुद्धा करायची गरज नाही. मनात आलं की लगेच तळायचे आणि लगेच खाऊन टाकायचे. मग तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ.